वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथील नदीवरील पुलाचं काम वर्षभरापासून रेंगाळत आहे. मात्र श्री क्षेत्र पळशी सुपो येथील सुपोजी महाराज यांची यात्रा आता सुरू होणार आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास वंचित बहुजन आघाडीनं आंदोलनाचा इशारा दिला आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो इथं अर्धवट पुलाचं काम पूर्ण करण्यासंदर्भात प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे. गेल्या वर्षभरापासून येथील नदीवरील पुलाचं काम रेंगाळत आहे. मात्र श्री क्षेत्र पळशी सुपो येथील सुपोजी महाराज यांची यात्रा आता सुरू होणार आहे. या यात्रेसाठी राज्यभरातून लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. मात्र पुलाशेजारी भला मोठा खड्डा खोदून ठेवण्यात आलाय. तसंच पुलाच्या संरक्षण भिंतीचं काम सुद्धा अर्धवट आहे. ते अर्धवट काम आणि पुलाच्या संरक्षण भिंतीचं उर्वरित काम तात्काळ पूर्ण करावं. या अर्धवट कामांमुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्यास त्याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील, असं वंचितच्या वतीनं निवेदनात म्हणण्यात आलं आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं कोणतीही कार्यवाही न झाल्यास येत्या तेरा जानेवारीला पळशी सुपो इथं वंचित बहुजन आघाडी आणि गावकरी नागरिकांच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला.